डेन्मार्कमधील कोंबड्याचे ध्वनी प्रदूषण. आपल्या देशामध्ये हवा प्रदूषण, जल प्रदूषण, भूप्रदूषण याचबरोबर ध्वनी प्रदूषण पण वाढत चालले आहे. लग्न, वाढदिवस इत्यादी समारंभामध्ये डॉल्बीच्या ध्वनीचे प्रदूषण खूपच त्रासदायक वाटते. डॉल्बीचा मोठा आवाज आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक असतो. यामुळे अनेक समस्या उद्भवू शकतात. मोठ्या आवाजामुळे कानाच्या पडद्याला इजा होऊ शकते आणि ऐकण्याची क्षमता कमी होऊ शकते. डॉल्बीच्या आवाजामुळे हार्ट अटॅक येण्याचा धोका होऊ शकतो. मोठा आवाज मस्तिष्कावर ताण आणतो आणि त्यामुळे डोकेदुखी, चक्कर येणे, तणाव वाढणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. गर्भवती महिलांसाठी डॉल्बीचा आवाज अधिक धोकादायक असतो. यामुळे गर्भपात होण्याची शक्यता असते. मोठ्या आवाजामुळे निद्रानाश, चिडचिड, एकाग्रतेचा अभाव यासारख्या समस्या उद्भवू शकतात. या डॉल्बीवाल्यांना मला एक डेन्मार्कमधील उदाहरण सांगावेसे वाटते. डेन्मार्कमध्ये आमच्या घरी 4 कोंबड्या आणि एक कोंबडा होता. तो कोंबडा पहाटे 4 पासून रात्री 10 पर्यंत जोरजोरात आरवायचा. त्याच्या ओरडण्याचा शेजाऱ्यांना त्रास व्हायचा. शेजाऱ्यांनी म्युन्सिपाल्टीकडे तक्रार केली. म्युन्सिपाल्टीमधून एक फोन आला, तुम्ही त्या कोंबड्याची 4 दिवसात विल्हेवाट लावा, नाहीतर तुमच्यावर कारवाई केली जाईल. आम्ही इंटरनेटवर कोंबडा देणे आहे अशी जाहिरात केली आणि 1-2 दिवसात एक माणूस येऊन तो कोंबडा घेऊन गेला. आम्ही त्याला तो कोंबडा विनामूल्य दिला. हवा प्रदूषण, जल प्रदूषण, भूप्रदूषण याचबरोबर डेन्मार्कमध्ये ध्वनी प्रदूषणाची पण अशा प्रकारे काळजी घेतली जाते. धन्यवाद.